तो बघताय. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Saurabh Pawar YouTube चॅनलमध्ये. तर भरपूर दिवसानंतर तुम्हाला भेटतोय आणि आज vlog बनायचं कारण म्हणजे आपल्या गावची जत्रा, सगळे घरातले सोनल बिनल वगैरे सगळे तिकडे गेले. तर आता मी पण चाललोय, कोंबडा वगैरे घेतलाय, झोपून उठलो आणि आता चाललोय. दादा वगैरे कोण येतोय का बघतो आणि काय पद्धत आहे आमच्या गावची जत्रेची ती तुम्हाला दाखवतो. सगळं घेऊन जायचं असतं इथं टोपल्यात, जे घरातला म्हणजे तिकडे जेवण बनवायचा, शिजवायचा विजवायचा, सगळा जेवायचा आणि मग घरी यायचा. आणि मग घरी येऊन परत वेगळं जेवण असतं. काय रे, दरवाजा उघडा वाटतं. तर दादा येते का नाही बघतो. तर काहीच सोनल पण गेले, मी पण आता तयारी वगैरे केली आणि आता मी चाललो देवलात. दादा येते बरं की त्याच्यामुळे थांबलो होता. तर कोंबडा घेतला आहे ना बाबा, आवाज तर दे. अरे भाई हे बसलाय. सकाळी शवना चांगला आणाला कोण नाही, सगळं सामसूम आहे. ते बघा दरवाजा बंद, सगळं गेलं आणि तिकडेच डायरेक्ट जायचं. काकाचा पण बंद आहे, अक्षय व्हायचं पण बंद. आमची आई आहे घरात, आई संध्याकाळी येणार आहे पट्टी भरायला. एवढा दिवस मी ब्लॉग नाही बनवला कारण पप्पा गेला ना फिरायला बाहेर, 10 दिवस झालं आणि सगळीकडे लक्ष द्यायला मला लागतं. चल घेतला पाठी कोंबड्या पाय खाली जायचा.
काय? Hi guys.
तो दादा आमचा तो पण येतो ना. गाईज निघालो ना भाई, आत्ता आला कामावर डायरेक्ट. ते पॅन लोका बसले ना आपली. ए चल येतो का? तर गाईज आता निघालो आम्ही देवला जायला. पहिले कोंबडा कापाचे, नारळ फोडायचे सगळे देवांना.
तू कुठे आहे?
कोण तो येतो ना?
आज कसला सुसर गाडी मारतो.
तर गाईज ONGC कॉलनीमध्ये आपला गावदेवीचं मंदिर आहे. श्रवण कुठे तिथं उभा आहे का? तिथं मान द्यायच्या, परत नंतर येऊन नारळ बिरळ फोडायचा. पोचलोय, डीजे चालू आहे तिथनं, गाण्या लागल्या ना सगळ्यांच्या. येतो कोंबड्या घ्यायच्या, चल.
घेतलाय का?
हे काय दादाच्या हातात आहे ना. डीजे आवाज चालू आहे, बघा डीजे आवाज चालू आहे भाई. हा? बघा ना आता
फुल आता दादा.
काय काय आहे काय बोलता? त्याला कापायचा आता तो ना. चल धर. अरे धर. जातो कापाला. काय फुल गर्दी आहे. चला काय जातो आता. हो चल चल येतो. पडला बाया. आलो तर म्हणा. तो बघतोय.
कोंबडा कोंबडा कोंबडा.
हो चला कापून ये, चल चल यायचं बरं. ए, तो पक्का मस्ती करत आता नंतर. आमचा एक घरी आहे प्रसिद्ध अक्षयचा पोरया. तर काय असे गावकीचे आमचे बकरे कापतात मानाचे आणि मग सगळे वाटे होतात सगळ्यांच्या घरी एक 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 एक. आणि तो इथं शिजवाचा. तर चला पहिले याला उडून आणू. ए चल. काय बघू शकता फुल गर्दी जोरान आहे.
कोंबडा घेतलाय, झाला आता कापायला. हे बघ कोंबडा घेतला, आता चालू जाऊन
मस्त मान दिला दादा. आता चाललो कापाला.
आता त्याचा मान देतो जाऊन.
आता त्याला उरवाचे.
काय रे, हा, आम्ही आलो साखरपुड्याला, त्यामुळे व्हाईट व्हाईट घातलाय.
मला पोर बघायचे. हा मला पोर बघायचे लग्नाला.
बस बस पुढे बस रे आता.
असं वाटतं मी बघायलाच पोर घ्या, पोर बघायलाच कार्यक्रम आलोय. <laughs> तू पेढ्या तर कुठे न्यायचे तुला?
आणि मंदिरामध्ये.
इथंच ना. इथून आलो आम्ही आता कोंबडा कापाला. कोंबडा दिलाय कापाला विज्ञाननी. वा <laughs> दादाला बसला गाडीत. चला मरणाचा गरम होता ना तो येतोय ना.
दादा ना आली की हा ले बघ पुरा
कोंबडा कापून घेतलाय आणि जी कलेजी आहे ती आतमध्ये भाजाचे, देवीला नैवेद्य दाखवायचा पुरी आणि त्या कलेजीचा. आणि तो मटण आता घरी नेणार आहे, आई शिजवून देणार आहे आपल्याला. आणि संध्याकाळी घाला होईल तो. आता कसला किती द्यायचे त्याला?
30 सुट्ट्या आहेत.
थांब सुटतं, थांब असं.
थांब,
तर गायच CNG भरून झाले, हे बसलाय मध्ये आमचे.
असं आहे की शेवटी आपण
अरे हो हो
कोण बोलतोय गाडी?
संसदीय लोकशाहीमध्ये आपल्या पक्षाची धोरणं
अहो
बाबू
चल इकडं.
तर तुम्हाला सत्तेत यावं लागतं आणि त्या सत्तेत येण्याकरता काही सर्वविचारी पक्षाच्या लोकांना एकत्र
गाडी झाला दिसत नाही तर मान वरती करून बघताय जाऊ लुक्या.
ए, टोपी घाल, टोपी कॅप घाल.
घेऊन आपण जर बहुमत झालं,
कॅप बी घातलाय
तुला मी घातली बघ,
आपल्याला जर पंतप्रधानपद
तो त्यांनी घातली बघ कॅप.
ही बघ
मिळालं, आपल्याला
प्रसिद्ध
कॅप घातली बघ, ही बघ बाबू.
मंत्रिमंडळ स्थापन करता, तर त्याचा प्रयत्न हा केला पाहिजे, केला जातो आणि तो प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जाईल असं मला वाटतं.
पेपी बजव, पेपी बजव. दाब त्याच्या, दाब जरा, दाब
5-6 पर्यंत जेव्हा अंतिम आकडे येतील तेव्हा इंडिया आघाडी आणि
दाब. ना वाट वाटायला घेतलाय आणि यो आहे आवली पाक्या आंबच नाही नुसता ना रे. ए चुत्या. तर गाईच विज्ञानला वाटायला नारळ घ्यायला 10व्या इलेक्शनचा फक्त. आणि आता इथं चेडोबाला जायचं, तिथं नारळ फोडायचा, त्याच्यानंतर बापदेवाला चालू इथं. हे चल अबे इकडे इकडं इकडे ये. चल गाडी नंतर बसू, चल नुसता गाडीला हात इकडं ये, इकडे ये. अय प्रसिद्ध शाळेला आण इकडं. हा एकच आण. अरे चल गाड्या येतात. नारळ पडायचा एक आपला आणि मग तिकडे जायचं ना रे. चला चला मी आता आलो इथे दुसरीकडे नारळ पडायला.
बाय, काय बोलती पब्लिक, कशी आहेत सगळे, बरे आहेत ना?
हाय कर, हाय प्रश्न, हाय. काय झालोय दौलतीचं आणि काय झाला मटण शिजला पण. काय जाम गरम झालाय, मरणाचा गरम होत. आणि लोक सगळी जेवायला बसले ना आता. आपला जेवण काय होतंय? ए प्रसिद्ध त्याला सांग जरा टमाट. हे बघ तनू खाली बघ. हे तनू कसली काली दिसत.
काका काय जेवायला बसले ना सगळी लोक. आम्ही आलो होतो फिरून राऊंड मारून आणि आता आम्ही चाललो जेवायला. जेवणला बसवा.
जाऊ दे ना.
चला चला लवकर काका. हो या, चला काय जेवायला चाललोय. यांचा काय झाला काय माहित. चला रे. तर काय चाललोय आता आम्ही जेवायला. ए काय भूक लागले रे विज्ञान पक्की. कोण हा बंपर झाला. चला चला चला. बटरफ्लाय बटर. हे विज्ञान, अरे गरम कसं होतं तर काहीच भूक लागले रास. काय आणलंय नाही? अरे मटन आहे. मला वाटलं शिजून. तर काय चालू जेवायला. चला चालेल, सगळ्यांचे जेवण वाटतं. डीजे बंद झाला. व्हेज तुझा? अरे व्हेज जेवायला आलो तुम्ही इथं. तर काय ए चल बस जेवायला. सगळं बसलं ना जेवायला. सोनल कुठे गेली? सोनल कुठे गेले? सोनल पाय पडायला का?
लागला नंबर लागलाय का नाही?
काकी मागाशीच होत्या. असं वाटतं एकवीर आलं ना. या जेवायला, या जेवायला, गाईच या जेवायला.
बघा तू उलटी बस. हा येतो.
सगळं गावाला असलं पण मराशी गरम होत.
ये वारा घाल.
सोनल रस्ताच दे मला फक्त,
इथे येते का बसते का?
भूक नाही मला.
ही घे ना तुझी.
पटकन शिजत ना.
बघितलं कशी गरमी होते. हा कुठे गेलाय?
विज्ञानात चिकन खातो विज्ञान. चिकन खातो.
ठीक आहे, संध्याकाळी पाहिजे असा.
कसं आलंय? मरणाचा गरम होतोय. गाडीन ठेवला वाटतं.
हा तेच.
आहे आहे तुझा कुठं तरी आहे. बसतोय जेवायला, माझ्याच ताटान बसतोय जेवायला. झाला जेवण? झाला. फरार
जा ना.
एकाला दिसता तुम्ही सगळे जेवायला बसलेत.
बघ काकी कशी जेवते, तू पण जेव ना तशी.
काकी अशा का ते काकी जेवायला बघा वाटलं.
हा जा मोठ्यांच्या मांडीवर बस. ए सौरभ, म्हणजे नळी जास्त काढ.
काका घ्या घ्या, कशी घासता काका? अरे काय ती दोन वेळा बाहेर उडतं काका. घ्याचा घ्याचा हो, अजून जोरान घ्याचा. डायरेक्ट घासत जा.
बाबा मी गप जेवतोय.
ते थांबलाय बांधतो.
ए,
<laughs> यो वहिनी बरोबर थांबला. वहिनी कुठे आहेत? ए, यांनी भात खपवला. वहिनी आल्या ना अजून? याला जेवायचं अजून. आल्या आल्या वहिनी आल्या. ए घास बरोबर घास. परत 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 परत. अरे एक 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 परत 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 परत. चला. हे परत. ए आता तू बघायचा. ए भरव. हा पटकन पटकन. ए यो बा. ए तुम्ही नाताला गेल्या? जेवल्या का? जेवल्या? कधी आहे? पप्पा कुठे आहे? पप्पा आला का? ना आला? कधी रात्री येणार आहे? आई चप्पल. फायनली जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललो नाचाला. सोनाला नाचणार आहे, सोनल बहीण नाचणार आहे, लग्नात सगळे रेडी झाले. चल नाच. नाच ना. काय नाच अलंकारची आवाज नसेल येत तुम्हाला.
आमका शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी राज्यामध्ये.
बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
काय सगळं झाला आटपून आता आता आम्हाला निघायचे घरी. सगळा तिथला उचलला, जेवण घेऊन झाला. आता देवीला जरा हे फिरता, गोल फिरतात सगळ्या आणि मग निघणार. बँजो तर चालू होता, बाहेर निघलं सगळं. चला, आता आम्ही चाललोय घरी. डायरेक्ट घरी भेटू तुम्हाला. आता लय थांबलो आज. हा, चलो बाय बाय बाय, घरी भेटू तुम्हाला आता. सचिन, बाय.